शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आहे AgriSakha सुमीर आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचं स्वागत करतो. आज आहे मी खरबूजच्या प्लॉटवर आहे मित्रांनो. शेतकरी माझ्यासोबत आहे, ज्यांनी बियाणं दिलेले आहे ते माझे मित्र डीलरसुद्धा आहे आणि त्यांचे पार्टनरसुद्धा आहे इथे आहे. यांनी खरबूजचा प्लॉट हा केलेला आहे. तर याच्याचबद्दल आपण माहिती घेऊया. याचे दोन भाग मी टाकणार आहे मित्रांनो, कसं काय हा प्लॉट आहे आणि काय काय तुम्हाला द्यायचं आहे, नियोजन कसं करायचं आहे. इथे पाहू शकता व्यवस्थित नियोजन आहे, मक्षिकारी वगैरे सगळे ट्रॅप पेपर्स लावलेले आहे. हे पाहून घ्या मित्रांनो. पानस एकदम निकोप आणि सुंदर आहे मित्रांनो, कोकडा वगैरे नाही, नागअळी सुद्धा नाही आणि दांडीची जाडी वगैरे सुद्धा खूप छान आहे. फ्लॉवरिंगची सेटिंग सांगणार आहे मी मित्रांनो, हा खूप छान आहे. तर आपण परिचित होऊया सगळ्यात पहिले. तर दादा आपलं नाव संपूर्ण सांगा
शंकर लक्ष्मणराव तायडे,
आणि गाव,
गाव अशोकनगर,
जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
ठीक आहे. आपली ही टरबूजची लागवण जी आता हे मला वाटते 55 दिवसाचा व्यवस्थित झाल्या, 100%
55 ते 60 दिवसाच्या
झालेला आहे. कारण की फ्लॉवरिंग आणि त्याची गुंड्या सेटिंग आणि कुठं छोटं मी फळांचा आकार पाहिलेला आहे.
हां हां हो आहे.
हां, तर मनीष भाऊ, हे सीड तुम्ही दिलं तर या सीडबद्दल थोडी माहिती सांगा, कोणतं आहे हे?
हे हे सीड आहे लायलपूर म्हणून ननेम्स कंपनीचं.
अच्छा
एक 2200 दाण्याचं पॅकेट येते, 500 दाण्याचं पॅकेट आहे, 2000 दाण्याचं पॅकेट येते याच्यात.
1200,
आणि हा 1200वालंही येते. आणि ही खूप महाग व्हेरायटी आहे आणि याचं फळ नाही म्हटलं तरी 30 30 60 आणि 30 90 दिवसात तयार होते.
अच्छा
म्हणजे 3 महिन्याच्या अंदर अंदर येते. फळ नाही म्हटलं तरी 1.5 ते 2 किलोपर्यंत येते. आणि बियाणाचा गर म्हणजे जो याचा बियाणाचा गर आहे तो फक्त त्याचा व्यास एवढं धरून घ्या 1-2 सेंटीमीटर फक्त.
अच्छा. आणि हे सीड म्हणजे कुठचं आहे ॲक्च्युली, आहे कुठचं?
हे लायलपूरच एक UPमध्ये आहे, खूप मोठं रिसर्च सेंटर आहे यांचं, ननेम्स कंपनीचं.
अच्छा अच्छा अच्छा
तिथूनच संशोधित होऊन केला जाते आणि एक्सपोर्टही होतं आहे त्यांचं.
अच्छा. आणि आणि वजन तुम्ही किती सांगितलं?
इम्पोर्टेड केलं जातं याला, इम्पोर्ट व्हेरायटी आहे. हां, वजन याचं खूपच चांगलं, म्हणजे टरबूजाचं सारखं असं वजन येतं की हे तडकतही नाही.
1.5 किलो, 2 किलो.
तळकत नाही
1.5-2 किलो, 2.25 किलो, 2.5 किलोपर्यंतही फळ येऊ शकतं याला.
म्हणजे हाच.
आणि उन्हाळ्यात जास्त प्रमाणातही तडकत नाही, उलत नाही.
अच्छा, म्हणजे मनीष भाऊ, हा अच्छा, हा समजून घ्या. आता आपण लोकांनी उद्योग म्हणून जर एक प्रोफेशन म्हणून नदीच्या बाहेर याला आणलं, जर नदीकाठी हा असला असता तर वजन याचा परिपूर्ण खूप जो कंपनी सांगत आहे
हां हां हो, 3-3 3.5 किलोपर्यंतही बनतं.
आहे ना, आणि त्याच्या म्हणजे बनू शकतं.
आणि डोजेस वगैरे ते तर नॅचरल होणार तयार, त्याच्यात तर काही विषयच नाही राहत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि गोडवा वगैरे भरपूर आहे, एकदम छान वगैरे व्यवस्थित.
भरपूर गोडवा आहे याच्यात. सांगतो ना, बियाण्याचं गरज म्हणजे एवढं 2 सेंटीमीटर म्हणजे काहीच नाही, इतकं छान आहे.
अच्छा अच्छा.
खूप जास्त आणि कुठेही लोडिंग म्हटलं इथून करू शकता इतकंपर्यंत हे आहे.
एक्सपोर्ट तुम्ही करू शकता, कारण की तेवढं टिकाऊ फळ आहे, त्याचं जे वरचं आवरण आहे तेवढं टिकाऊ आहे.
हां हां, खूपच छान टिकाऊ आहे, भरपूर टिकाऊ.
ओके दादा, आपला परिचय?
संजय पुंडलिकराव सैरिसे.
अच्छा अच्छा, तर तुम्ही शंकरराव सोबत मिळून सगळं हे पार्टनर वगैरे चांगले छान व्यवस्थित करत आहे.
हां. पार्टनर.
नियोजन तुम्ही काटेकोर केलेलं आहे. तरी मित्रांनो, सध्या मी शंकरराव साहेबांना डोस हा दिला आहे, ते ऐकून घ्या शेतकरी मित्रांनो. आता याची जी ब्रँच आहे ही ब्रँच महत्त्वाची असते, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं, संत्र्याचा व्हिडिओ जेव्हा टाकला होता तेव्हाही सांगितलं होतं, फॉस्फरस हा पदार्थ, हा जो घटक आहे फॉस्फरस, हा मेन असतो. तर 1261 मी दिला आहे मित्रांनो, 1261 ड्रीपमधून दिला आहे मी. तुम्ही 3 किलोच्या वरती देऊ शकता, 3 किलो देऊ शकता, 4 किलो देऊ शकता, 5 किलो देऊ शकता. 3-3 दिवसाच्या आड फ्लॉवरिंग स्टेजवर 1261 देऊ शकता. कारण की ही जे दांडी आहे मित्रांनो, ही दांडी जर मजबूत असली आपली, आता ही जे दांडी आहे मित्रांनो, ही जर ही दांडी मजबूत असली तर तुमचं पीक एकदम छान बनेल, फळ पूर्ण चांगलं व्यवस्थित बनेल ही. आणि याचा हरितद्रव्य, याच्यावर हिरवा जो कलर आहे याच्यावर लक्ष ठेवा मित्रांनो. हे वेलवर्गीय पीक आहे, तर वेलवर्गीय पिकांना मित्रांनो कधीही एक लक्षात ठेवा, वेलवर्गीय पिकांना पाण्याचं नियोजन महत्त्वाचं आहे. पाण्याचं नियोजन जर तुम्ही चुकले तर ही दांडी पिंगट पडते, पाणी जास्त झालं तरी कलर पिंगट पडते. तर तुम्ही हे नियोजन ठेवा. 1261 दिलं मी, याच्यानंतर देणार आहे मी 05234. 052 हा 34 हा प्रत्येक पिकासाठी अति महत्त्वाचा असतो शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यासोबत अमिनो मी तिन्ही याच्यात देणार आहे. अमिनो सुरुवातीला मी सिनोविटा दिला आहे, वेल्डन क्रॉप सायन्स आहे ते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आस्था सीड अमरावती इथे ते उपलब्ध आहे. त्याच्यानंतर दोन्ही स्टेजवर मी अमिनो सोबत देणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथे नियोजन चांगलं आहे तर प्रत्येक पान निकोप आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. हे प्रत्येक पान, हे जे डाग आहे ते फंगीसाईडचे आहे, फवारणी केली आहे, पण कोकळा वगैरे हा रोग नाही आहे इथे, पानं आवडले नाही आहे, पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, निकोप आहे एकदम. तर यांना डिनोटोफ्युरॉन 20% PI कंपनीचं ओशिन हे दिलं आहे. तुमचं जर 1-2 पंपाचं असेल तर तुम्ही जंप देऊ शकता, जंप किंवा ॲडमार किंवा थायमेथॉक्झम 2-2 ग्रॅमची पुडी आहे. जर 2-4 पंपाचंही खरबूज टरबूज असते ते देऊ शकता. गॅस पॉयझन साधं द्या आणि ट्रॅप पेपर्स लावा शेतकरी मित्रांनो, हे लावा, मक्षिकारी सापळे लावा. आणि अशी मी फवारणी यांना दिली आहे मित्रांनो. आता काही दिवसांनी ही जे आता 15 एक दिवसांनी मित्रांनो असं फिरणं माझं इथे म्हणजे प्लॉटमध्ये घुसूनही शकणार असं होऊन जाईल. तर खरबूजचा प्लॉट जेव्हा तुम्ही नियोजन कराल तर वॉटर सोल्युबल मायक्रोन्यूट्रियंट्सचा पुरवठा त्यांना व्यवस्थित द्या प्रत्येक झाडाला. आणि याचा जो बेस असतो याच्या बेसकडे लक्ष द्या. हा जो बेस आहे मित्रांनो याच्याकडे नियमित लक्ष द्या. इथून हा मेन सगळ्यात मुख्य जो आहे फळांना सगळं काही अन्न पुरवठा करणारा जो केंद्र आहे तो त्याचा बेस आहे, याच्याकडे लक्ष द्या मित्रांनो. आणि या फार्मरनी मला विचारलं आहे की शेंडा कापावा का, तर शेंडा कापू नका मित्रांनो, नैसर्गिक वाढ त्याची होऊ द्या. तर असं नियोजन करा मित्रांनो. डिनोटोफ्युरॉन ओशिन दिलं मी, हे थ्रिप्स वगैरे जे आहे रसशोषक किडी यांच्याकरिता. आणि त्याच्यानंतर एक मी साधं हे दिलं मित्रांनो, गॅस पॉयझन दिलं, 20%च दिलं मी गॅस पॉयझन. तुम्ही प्रोफेक्स सुपर 40-4, पण सायपरमेथ्रिन आहे, सायपरमेथ्रिन मी टाळलं मित्रांनो, टेम्परेचर खूप होतं म्हणून सायपरमेथ्रिननी स्कॉर्चिंग येते म्हणून टाळलं मी. तर गॅस पॉयझन दिलं, PI कंपनीचं ओशिन दिलं, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रियंट दिलं आणि फंगीसाईड मी नाही दिलं. टेम्परेचर खूप होतं, पानं निकोप होते, फंगीसाईड मी नाही दिलं आणि एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर दिलं. अमावस्या वगैरे येईन तर अजून फवारणी मी सांगेल मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. तोपर्यंत जय जवान जय किसान.